हो, खरंच आठवणी, कारण बराच बैल बॅकफुटला होता आणि पैरा कोण देत नव्हता. खूप प्रयत्न केले पैऱ्यासाठी, पण पैरा कोण देत नव्हता. कॉल केले म्हणजे दोन नंबर तीन नंबर मधल्या कॉल केले, पण बैल देत नव्हता. कारण बैल आणि कारणसुद्धा येतात की तुमचा बैल बाहेर जातो. त्यांनी म्हणजे मुंबईमध्ये आल्या आल्या बैल दिला, म्हणजे सुंदरवर विश्वास दाखवला. सर्वप्रथम त्यांच्यावर आम्हाला आभार आहे, कारण बैल कोण देत नव्हता आणि एवढा मोठा बैल आम्हाला दिला, याबद्दल त्यांचा आभार आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्या बाजूला बघत असाल मलंगड express सुंदर. आज अ, खूप छान गाडी पळाली रेडगरच्या मैदानामध्ये. अ, समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर आणि अनिल भाग्यवंत यांचा सुंदर. आंबेगावमध्ये आज या बैलाने आपलं नाव केलं आहे, पूर्ण मलंगगड परिसरामध्ये आपलं नाव केलं आहे, तर अखंड महाराष्ट्रभर नाव करतोय. आणि त्याची आज मुलाखत घेऊया आपण, कारण दोन वेळा गाडी पळाली आपल्या संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर आणि आंबेगावचा सुंदर. बघा कसं बघतोय आणि आज गुलालात रंगलाय. द- भरपूर दिवस अ, सुंदरला गुलाल मला माहिती नाही किती झाले किती नाही, ते आज विचारूया या सीझनचे किती गुलाल झालेले आहेत. आणि दोन गुलालामध्ये खूप मोठा नाव झालं आहे या गाडीचं आणि खरोखर या गाडीची चर्चा चालू आहे आता. आणि त्याच संदर्भात थोडीशी आपण माहिती करूया. त्यांचे मालक येतात अनिल शेठ, आपण अनिल शेठशी बोलूया, चला. आणि आपले सर्व टीम आहे ती बसलेली आहेत आणि जो चांगला असं नियोजन केला, आज दोन गाड्या झाल्या, सुंदर आणि सुंदर ही उसाटण्याच्या मैदानामध्ये आणि आजच्या मैदानामध्ये, या दोन्ही गाड्यांविषयी विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम पैरा कसा जुळून आला ते सांगा, कारण अ, संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर मुंबईला आल्या आल्या सर्वप्रथम तुमच्या सुंदरमध्ये पळाला आहे आणि कुठेतरी हे मला वाटतं खूप चांगली गोष्ट आहे. काय बोलाल?
नक्कीच पैरा आम्हाला विशाल बोराडे बिराडे अ, आमच्या काकाचा मित्र आहे, त्यांनी पैरा जमून दिला हा.
आणि नियोजन कसं काय आता उसाटण्याला पण त्या दिवशी गाडी पळवली, ती तर अंधारात झाली, लोकांना बघायला नाही भेटली, पण आज मला वाटतं उजेरातच गाडी झालेली आहे. काय बोलाल?
नक्की त्याची एक शर्यत जमलेली होती आणि दुसऱ्या शर्तीसाठी आपल्याला दिला होता आणि शर्यत झाली.
बरोबर आहे. आणि बघा, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की पहिली शर्यत अ, एक त्याची पळणार होती, तरी पण तुम्ही नाकार न देताना काही काही गाडा मालकांचं असं असतं की आम्हाला पहिल्या शर्यतीला पाहिजे असतं, पण तुम्ही दुसऱ्यांदा सुद्धा दुसऱ्या शर्यतीसुद्धा साठी दिला. काय बोलाल?
भरपूर दिवसानंतर अ, सुंदरला चांगला जोर भेटला. याच्या अगोदर बी भेटले चांगले. पहिले रतन होता, त्याच्यानंतर कुटारलीचा सोन्या होता, चांगली गाडी पळायची. आणि त्याच्यानंतर बरेच वेळा आम्ही गाडा बांधून बैल पळवला.
त्याच्यानंतर आता सुंदर भेटल्या, मस्त गाडी पळाली.
बरोबर. म- म्हणजे तुमचा सांगण्याचा असा उद्देश आहे की क- सुंदर आणि सोन्या त्याच्यानंतर रतन ही गाडी पळायची त्यावेळेला गारा बांधायची गरज नव्हती लागत.
गरज नव्हती, बिलकुल गरज नव्हती,
आणि त्याच्यानंतर काही आता मध्यस्थ म्हणजे काल आला की सुंदरचा गाडा बांधून पलवायला लागायचा.
कारण बैलच तसं भेटले नाही ना, चांगले बैल भेटलेच नाही.
आणि आता बरोबर,
आत्ता चांगला बैल भेटलाय, पण गाडा नाही बांधला आता.
म्हणजे सुंदर सुंदरची गाडी पलते, खुल्ली पलते, बिना गाडा पालता.
हा, चांगली एकदम खुली पळते, जशी सोन्याची आणि सुंदरची पळायची, रतन आणि सुंदरची पळायची, मस्त गाडी पळायची.
बरोबर. आणि जी आज गाडी झाली अ, बघा खूप छान, म्हणजे अशी खालून मी स्वतः शूट केलेली आहे ती थोड्या टायमामध्ये माझ्या चॅनलवर पडणार सुद्धा आहे की खूप अंतर झाला होता खालूनच, एक ते दीड चकड्या पाठीमागे राहिली होती आणि पुढे जाऊन तेवढाच निकाल सुद्धा तसा घेतला. काय बोलाल?
नक्कीच गाडी भरपूर मागं होती आणि पुढे जाऊन ओव्हरटेक केला, चांगली गाडी पळाली.
बरोबर आहे. आता सुंदरकडे येऊया. अ, या सीझनचा हा कितवा गुलाल आहे?
या सीझनचा भरपूर गुलाल झाले, मोजले नाही अजून,
पण सर्वात अ, सात आठ गुलाल झाले, पण काय बोलाल, दोन्ही गुलाला एक आठवणीची राहिली का काय?
सात आठ झाले. ही गुलाला पहिल्यापेक्षा चांगलीच झाली आणि बैल बी आता चांगला रुटीनला लागला आहे, मस्त पळतोय.
बरोबर आहे. आणि मध्यंतरी कुठेतरी सुंदरचा नियोजन तुमच्याकडनं, आता तुम्ही सांगितलं गारा बांधून सुद्धा गुलाला मिळत नव्हती, काय तो संघर्षाचा काय काल काय होता, काय बोलाल?
भरपूर संघर्ष केले आम्ही बैलांसाठी, पण आम्हाला पैरा कोण देत नव्हता. आता पैरे चालून येतील
बरोबर आहे. आणि जसं आता पलतो ही गाडी कंटिन्यू पुढे करायचा काय विचार आहे? कारण सुंदर सुंदर गाडी आता लोकांच्या मनामध्ये बसली आहे.
नक्की, याच्या पुढे बी हाच पैरा दिसेल,
बरोबर आहे. आणि आजचा हा मैदान रिटघर पाटीचा काय बोलाल? कारण बघा आज तीन मैदानं होती, अं, एक मला वाटतं धामणगावला भिवंडीला होता, त्याच्यानंतर बोरीच्या वारीला सुद्धा होता, आणि आज रिटघर मला वाटतं पनवेलमध्ये एक अतिशय चांगला मैदान, आणि हाच मैदान का निवडला? कारण अं, तीन मैदानं होती तरी पण.
कारण आमचा पैरा फिक्स होता आणि सुंदरची शर्यत बी तिथंच जमलेली होती, त्यासाठी तिथे जाणं झालं.
बरोबर आहे. आणि ज्या शर्यती आत्तापर्यंत झाल्यात सुंदरच्या, खूप छान अं, प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आत्ता या दोन शर्यती झाल्या ना, यांना कुठेतरी खूप जास्त प्रतिसाद मिळतोय, काय बोलाल?
चांगला बैल भेटला, नावाजलेला, त्याच्यानं हा बी चांगला पळाला,
बरोबर आहे.
लोकांचा प्रतिसाद चांगला भेटला.
बरोबर. आणि एक ओळख आहे सुंदरने आपली स्वतःची सुद्धा ओळख बनवलेली आहे. आज मलंगगड प- परिसराचं जर नाव घेतलं ना, कुठेतरी मलंगगड एक्सप्रेस सुंदर असं नाव घेतलं जातं, काय बोलाल?
आम्हाला तर कोण ओळखत नव्हतं, आम्हाला त्याच्यामुळं ओळखतात, बस एवढंच.
बरोबर आहे. आता ड्रायव्हरविषयी काय माहिती द्याल? कारण कुठेतरी बघा गुलाल मिळवण्याच्या मागे कुठेतरी आपल्या ड्रायव्हरची मेहनत असते, त्याच्यानंतर आपले जे नियोजन करतात, सुट्टी मेकर झाले, कारण घरी बसून काही मंडळी असते विचार करतात गाडी कशी पळेल आणि कसं काय नियोजन ठरवायचं, काय बोला ड्रायव्हरविषयी पहिले बोला.
ड्रायव्हर आमचा तसा पहिले सुंदर आणि रतन पलाचा तेव्हा ज्ञानी मामा बसायचा, त्याच्यानंतर भास्कर ड्रायव्हर होता, हे दोन तीन ड्रायव्हर आहेत, म्हणजे सूरज ड्रायव्हर, प्रवीण टेंबरे, हे चार पाच ड्रायव्हर आहेत आपले समजा. हे बसायचं. आणि आपला सुट्टी मेकर म्हणून हरेश गोलिवलीचा फिक्स आहे.
म्हणजे आज पण सुट्टी हरीश दादानीच केली का?
हा हरेश दादाच करतो.
बरोबर. आता मागे गाडी पळायची सोन्या आणि सुंदर, अ, प्रेक्षकांना खूप आवड आहे ही गाडी पुन्हा यावा अ, समोर अशी पलताना दिसावं, काय बोलाल? कारण तुमच्याकडून काय आहे?
बघू आता याच्या पुढे काय पैरा होला तर
बरोबर आहे. कारण मध्यंतरी तुमची एक गाडी पण झाली होती विरोधात, पण बघा हा खेळ मुंबईचा असं झालं आहे, जरी आज विरोधात झाली तरी उद्या आपण पैऱ्यात सुद्धा दिसतोय, काय बोलाल?
नक्कीच नक्कीच पैरा होईल, बघू आता.
आणि ज्या प्रकारे आता तुमची काही टीम आहे, काय कोणाकोणाचं नाव घेणार? कारण बघा आपल्याला यश मिळतोय तर नक्कीच आपल्याला पाठीमागं खूप मोठा सपोर्ट असतोय. आता तुमची पाठीमागं उभी असणारी मुलं कायम सोबत राहतात, आज हार व्हावो किंवा विजय व्हावो, काय बोलाल?
भरपूर मुलांचा सपोर्ट आहे.
आणि अनिल शेठबद्दल काय बोलाल? बघा आज महाराष्ट्रभर नाव गा गुंजतोय कुठेतरी मितांश अनिल भाग्यवंत. आज मैदानामध्ये गेल्यानंतर आम्हाला हा नाव बिंजोरला सुद्धा ऐकायला मिळतोय, त्यानंतर बिंजोरच्या नावावर नाव फिरवताना सुद्धा ऐकायला मिळतंय.
नक्कीच नावात आता मोठं झालंच आहे सुंदर मुलं. नाही, सुंदर मुलं अजून पुढे जाईल नाव.
अ, काय अशा आठवणी सांगाल सुंदरच्या की ज्या ज्या गोष्टी आम्हाला आयुष्यामध्ये पाहिजे होत्या त्या मिळवून दिल्या?
मथुरसोबत झालेली शर्यत, अजून बकासूरबरोबर झालेली शर्यत, चांगल्या चांगल्या शर्ती झाल्यात.
बरोबर आहे. म्हणजे त्या कुठेतरी आठवणीत राहिल्या.
हा, आठवणीत राहिल्या.
आणि तुमच्या म्हणजे पर्सनल लाईफमध्ये काय म्हणजे याचा फरक पडतोय की चला आज कुठल्याही क्षेत्रामध्ये गेल्यानंतर एक हाक मारतात की चला सुंदरचा मालक आला किंवा सुंदरचे नियोजन करणारे आले, काय बोलाल? म्हणजे यो या गोष्टीबद्दल काय बोलाल तुम्ही? आता मगाशीच प्रश्न घेतला दादांना, कुठेतरी एक बघा प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपलं नाव होतंय, कुठेतरी आपल्याला ओळखलं जातंय, असा एखादा मुद्दा काय सांगाल तुम्ही?
खरं तर आता मी कॉलेजला जातो आणि कॉलेजला लांबच जातो, पण आज सुंदर मुलं जसं मी इंस्टावर किंवा सोशल मीडियावर स्टोरी ठेवतो तर त्याच्यामुळं माझीसुद्धा ओळख इतकी आली की मुलं विचारतात हा बैल तुमच्या गावातला आहे का, असा आहे का. आणि त्याच्यामुळं खरंच आ आज आमचं गाव आहे ना, मलंगगड पट्टीत पण कोणाला माहीत नव्हता म्हणजे का आंबा आंबा म्हणजे काय. तर आज सुंदरने इतकं आंबे नाव केले म्हणजे की महाराष्ट्रभर आंबेगावचा सुंदर म्हणून मलंगगड express म्हणून पळतो.
बरोबर. एखादा काही मुद्दा सांगाल, काय बोलाल?
असे तर खूप मुद्दे आहेत बैलगाडी क्षेत्रात, पण आता समज आपली गाडी चाल चालत असेल तर हा आंबेगावचा सुंदर आला, हा मलंगगड express आला, असे म्हणजे खूप मुद्दे आहेत.
बरोबर. आणि सुंदरची एक अजून मी ओळख सांगतोय, मैदानामध्ये गेल्यानंतर ना कायम म्हणजे तुम्ही तो नियम ठेवलाय त्याच्यासाठी, अ, जरी तुमची डाव्या साईडनं गाडी पळत असेल ना तर तुम्ही उजव्या साईडनं घेऊन जातात, याच्या पाठीमागे काय शब्द बोला तुम्ही?
सुरुवातीला आमचा बैल म्हणजे सर सर्वांनाच माहिती आहे की सुरुवातीला बैल आपला बाहेर जायचा, तर त्यामुळे जशी सवय लागली बैलाला त्या साईडने यायची त्या साईडने येतो. पण आता कुठेतरी शिस्ती शिस्तीवर आले म्हणून आपण आपण या करतोय, त्याच रस्त्यात न्यायचा प्रयत्न करतोय. कारण लोकांना खूप वाईट समज आहे की हे कुठे जादूटोणा करतात, म्हणून आपण आता शक्यतो त्याच पाठीतून न्यायचा प्रयत्न करतो.
बरोबर आहे. आणि आजची गाडी झाली, या गाडीविषयी काय बोलाल? बघा, एक कुठेतरी आज पण आठवणीची गाडी सुंदरसाठी राहिली, काय बोलाल?
हो खरंच आठवणी, कारण बराच बैल बॅकफुटला होता आणि पैरा कोण देत नव्हता. खूप प्रयत्न केले पैऱ्यासाठी पण पैरा कोण देत नव्हता. कॉल केले म्हणजे दोन नंबर तीन नंबर मधल्या कॉल केले पण बैल येत नव्हता, कारण बैल आणि कारणसुद्धा येतात की तुमचा बैल बाहेर जातो, पलत नाही नीट. तर आज म्हणजे विशाल दादा आहेत, त्यांनी म्हणजे मुंबईमध्ये आल्या आल्या बैल दिला, म्हणजे सुंदर विश्वास दाखवला. सर्वप्रथम त्यांच्यावर आम्हाला आभार आहे, कारण बैल कोण देत नव्हता आणि एवढा मोठा बैल आम्हाला दिला, याबद्दल त्यांचा आभार आहे. आणि म्हणून ही आठवण आहे आमची खूप मोठी, कारण
बरोबर. आणि खरोखर आता एक आपण पण बघितली मैदानामध्ये आल्यानंतर किती सारे प्रेक्षक ही गाडी बघण्यासाठी आलं होतं की सुंदर सुंदर गाडी क कशी पलते. आणि अखंड महाराष्ट्राचे गाडा मालक आहेत त्यांना आतुरता होती की अ, मुंबईला आल्यानंतर सुंदर कोणासोबत पळेल. काय बोलत संतोष शेठ तोडकर यांच्याबद्दल, कारण कुठेतरी तुम्हाला एक मोठा मान मिळवून दिला.
हो खरंच म्हणजे त्यांचेसुद्धा आभार, कारण बघू शकता की सुंदर एवढा नावाजलेला बैल आहे संतोष शेठ यांचा ना, तो आपल्या बैलात पडतो, कुठेतरी अभिमान आहे. आणि उसाटणे पाटीत जेव्हा आपली शर्यत जमली तेव्हा खूप अंधारसुद्धा आला होता, तरी खूप प्रेक्षक पूर्ण अड्डा जरी सांगितलं ना या शर्तीसाठी थांबला होता.
आणि आता जसं आपण थोडक्यातच बाहेर घेऊया मैदानामध्ये, याच्या पुढे पण घेऊ बाहेर. अ, कसं का आता पुढचं नियोजन राहील, कारण आता खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतील. आता ज्यांनी ज्यांनी तुम्हाला नाही दिलं पाहिजे मग तुम्ही त्यांना देणार का?
हो नक्की सर्वांना बैल भेटेल. सध्या आता बैल गुलाला ते सुंदरसोबत, तर शक्यतो हीच गाडी पळेल. सुंदर आता पुसेगावला जाणार आहे वाटतं, मग गाडी बघूया, पैरा पण आपण नवीनसुद्धा करू आणि कंटिन्यू ठेवूया.
बरोबर. चला आता पुढची वाटचाल तुमची सुखाची राहो. जसं मलंगरचं नाव आतापर्यंत त्यांनी टिकून ठेवलं, याच्या पुढं पण कायम टिकवीत राहावा हीच माझ्याकडून प्रार्थना असेल आणि इच्छा असेल. चला धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.